हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, इलय मळ्यात. आज तारीख आहे डिसेंबरची 28 तारीख, 28 नाही सॉरी, 29 तारीख. आणि आता थोड्याच वेळात 30 तारीख लागत. मळ्यात इकडे माझ्याबरोबर धोंडू हा, तिकडे इंजिन चालू केलेला आणि धोंडू मी या साईडला पाणी लावता. कुळदाची पिटी यंदा आहे म्हणा लागली आपल्या घरच्या कुळदाची खायची, आणि त्यासाठी कधी नाही ते खूप वर्षांनी पुन्हा एकदा कुळीत पेरले आहेत. आणि कुळीत पेरले, तुम्ही बघू शकता कुळीत आहे सगळं. आणि इकडे इंजिनान पाणी लावला. कुळीत ह्यो न परवडणारा विषय हा. हिशोब घातलात तर आयन आता पेट्रोल नुसता आणलेला आता 1,500चा, आणि 1,500चे पेट्रोल कुळीत आम्ही वर्षभर पण खायत नाही. पण आईची इच्छा होती की कुळीत सगळ्यांनी पेरल्याने आपण पण पेरायचो, म्हणून कुळीत पेरलो हा. आणि दिवसभर सकाळी 7 वाजता जो मी गेलेलो आहे कामाक फवारणीच्या, थोडंसं काल पाऊस पडल्यासारखं झालो, जास्त पडलो असतं तर कुळदाक तरी पाणी लागलं असता, पण थोडंसं पडलो आणि सगळी वाट लावल्यान. बुरशी पडात म्हणून झाडांवर 2 दिवस पाणी मारून घेतला आणि कंटाळून आज येऊन झोपायचा लवकर असा विचार केलाय. तर आई म्हणायला लागली आज इंजिन 4 दिवस सलमानचा इकडे मळ्यात हा, त्याची भाजी तकडे सुकली आहे, आज लास्टचा दिवस आहे, आज लावूनच घे म्हणून इले. चला तर मग बघूया मळ्यात काय चाललं आता. तर ह्यो आपलो कुळीद हा, तिकडनं रात्रीच्यो गाडयो जातात रस्त्यान आणि रस्त्याच्या बाजूकच आपलो मळो हा. आणि ह्यो सगळो कुळीद साधारण एवढो वाढलो हा. ह्या पाणी चढता. कुळदात असे माग केले जातात जेणेकरून पाणी लावूक सोप्या जाता. मोठमोठी ढेकळा जी असतात ट्रॅक्टरमधनं इल्ली किंवा नांगरटीतून, त्याचे असे मधी बांध घातले जातात. ह्यो एक बांधा, तिकडे समोर एक बांधा, आणि त्याच्यामधून या पाणी असा लावला जाता. कुळीद आत्ता बघितलात आणि 2 दिवसांनी येऊन बघितलात तर ह्याच्यात दुप्पट वाढलेलो तुमका दिसात. एवढा ह्या पाण्याक महत्व असता. जर तुम्ही पाणी लावलात कुळदाक तर कुळीद उत्पन्न जाता दुप्पट होता. आपल्या राजू मामाचो कुळीद हा, एका 2 दिवसापूर्वी लावलेला पाणी. बाजूबाजूक तुमका फरक दिसत असत. तर पाय बघा एवढे रुपतात, खैरे गेलो पाय हा. जसजसा पाणी लागतं तसे पाय पाय अधिक रुपत जातात. आणि हे आपल्या आयन काय काय भाजी पेरल्यान ती तुमका दाखवतोय.
ही आहे कुळदात मुळ्याची भाजी पेरल्या ना, मुळो देखील होता. त्याचबरोबर कोथिंबीर, सॉरी कोथिंबीर नाही, मोहरी देखील पेरले ना. खै ना खै मोहरी आहे. ही बघा, ही मोहरी आहे. आणि पालेभाजी देखील पेरले ना. ती आता पाणी एकदा लावला की ही भाजी जी आहे ती खूप फास्ट वाढत. ही बघा, ही मध्ये मध्ये अशी पालेभाजी देखील आहे. ही भाजी खाण्यात एक वेगळा समाधान असता, आपल्या मळ्यातली भाजी. तशी वेगवेगळ्या प्रकारची भाजी आपल्या मळ्यात भेटतली. इकडे मुळो हा, त्याच्या पुढे ही राय म्हणजे मोहरी हा, आणि त्याच्या पुढे ह्यो धोंडू. धोंडू असो वैतागलो हा, धोंडू मनात नसताना पण इलो. होय ना धोंडू, कंटाळलं ना? खरा सांग. हा,
इकडून घेतलं की.
आईकडनं काय घेतलं?
अर्धी घेऊन जातो.
काय अर्धी घेतलं?
दारू.
<laughs> तर धोंडूचं मत हा, मी इलय त्याबद्दल माका आता अर्धी हवी हा. धोंडूचो स्टॉक सगळं ठेवूचो लागता, कारण अचानक धोंडू कधी काय हव्या होत सांगता येत नाही. तर असा मळ्यात पाणी जोरदार लागता. रात्रीची वेळ असल्यामुळे फास्ट पाणी लागता. दिवसाच्या वेळेत जेवढं वेळ घेता त्याच्यापेक्षा अधिक लागता. आणि इकडे सलमान इलो. मला बॅटरी बंद कर, तू दिसत नाही. इकडे सलमान इलो इंजिन घेऊन. तर ह्यो एक कोपरो लागान झालो हा, हे जरासं कोण राहिलो हा. कोपऱ्यातल्या पाण्यान तेवढा होतला लेवल. चला आता दुसरे कोपरे इंजिनाची जागा बदलूची लागणार आणि हैराण होऊक होणारा. पाणी बघा कसा लागता. आणि आमची भाजी आणि कुळीत कसो हसता बघा. तर असो सगळीकडे कुळीत आणि भाजी. तिकडे सलमान बॅटरी मारू लागलो. सलमान फिरव. चला तिकडे जाऊया. धोंडू कुळदातना नाचतच फिरवता पाईप. धोंडू कुळदातना नाचत असो पाईप फिरवता. मारल्यान लोळण घातल्यान. चल ठेवय तर दमलं. मग हा काय करतो? आणि माझा सुकत घातलेला याक टी शर्ट काही जागेवर ठेवू नको हा.
हे बघ, उंदरान खाल्ले.
उंदरान खाल्यान की मग बोको धरता. हळू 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 आरामात. इंजिनच्या पाण्याचं प्रेशर बघा, एवढं मोठं खड्डो पडलो हा. ज्या ठिकाणी पाणी पडता त्या ठिकाणी असं जेव्हा बघता तेव्हा लक्षात येतं तो पूर्ण एवढं खड्डो. आणि हे पाय किती रुपतात बघा. तर राजूमामाच्या कुळदाक पाणी लावताना इकडे घळ पडलो. घळ म्हणजे उंदीर, घुशी किंवा इतर प्राण्यांनी जी बिळा पाडली असतात शेतात ती. काय नसल्यामुळे यातला गवात घेऊन लावून वरती माती मारून ठेवलोय. लाजरीचे काटे लागले, पण जाऊ दे, पाणी तर रावला. पाणी खंय बाहेर पडत तर काय माहीत, इकडे तर नाही, बहुतेक नदीत. तर राजू मामाचा थोडंसं तुकडो होतो तो लावून झाला पाणी. आणि चला आता आपला इंजिन तकडे नेवचा, सगळेजण गेले आहेत, मी थांबलोय कारण इंजिन आहे या इंजिन सुरुवातीक चालू करूसाठी पाणी आणि पेट्रोल यांची वाट बघूया. तर सलमान इलो हा इंजिन उचलता. चला आता जाऊया दुसऱ्या जाग्यावर, आतल्या बाजूक. चल घेतोय कॅन. तर ह्या संध्याकाळी धोंडूक बेनूक सांगितला होता, शेवटी सलमानानंच येऊन बेनल्यान. धोंडू नंतर येऊन कासव शोधून गेलो.
ह्यानंच गेलं खाली.
<laughs>
हा.
तो पाय लागले बघ.
तू कासवाक खायना जाशी. तर आपण दुसऱ्या जागेवर येऊन लावला इंजिन. इकडनं पहिले आधी बाहेरचे 2-3 कोपरे आहेत ते लावून घ्यायचे, त्याच्यानंतर इकडे ह्या आपण जो व्हिडिओ बनवलेलो डुकरांनी खाल्ल्यानी, डुकरांनी खाल्ल्यात. आता कुळीत बघूया, पुन्हा नशीब आजमावचा. तरी असो कुळीदा झोपलो हा. आता फक्त धोंडूच जागो हा. धोंडून तसं आज दिवसभर काय काम केलं नाही हा. आज झोपानच होतो. काय केलं मग
कधी?
आज?
झोपून होतो.
मग झोपा. पाणी चालू केले ना, बघूया इला काय. पाईप तर वाकलो त्याच्या मनाने इला असा वाटता, पण बघूया. छे, नाही अजून येऊ का. येता वाटता, आवाज येता. एखाद्या जवळ ना विमान जाता तसो आवाज येता पाईपाचो, पण पाणी काय अजून येत नाही हा. फायनली होय नाही होय नाही करत पाणी इला वाटतं, कारण आवाज बंद झालो हा. वाव, पाणी इला इला रे. इकडे आता लागाक सुरुवात झाली हा. चला, पाणी जसा पायाकडे इला तसं पाय रुपाक लागलो हा. चला लवकर पाणी लावून घेतोय. इकडे धोंडू गेलो हा, काय करता बघतोय. रात्रीचे 12:30 काय वाजले आहेत. सलमान जेवूक गेलो तो जेवून इलो, त्याच्यात एकदा बंद पडला इंजिन, पुन्हा चालू केला आणि असं एक एक कोपरो करत आपला निम्म्या पाणी लावून झाला. अजून निम्म्या लावूचा, माका वाटतं जवळजवळ 3 वाजता ते. चला आता ह्या कोपऱ्याची बारी चालू झाली हा. डोळे लकाक लागले आहेत, थंडी देखील लागता. घराकडे असताना थंडी नव्हती म्हणून स्वेटर वगैरे काय आणला नाही. आता थंडी ऊन मारायचा फुकटा.
बाहेरच्या बाजूचा पाणी लावून झाला आणि आतल्या बाजूक ज्या ठिकाणी डुकरांनी खाल्ले नी त्या ठिकाणी आपण कुळीत जो पेरलेलो त्याका पाणी लावू गेला. 2च्या पंपाचा पाणी आणि मोटर आपली 3ची, पायपान पाणी कमी येऊ लागला म्हणून आपण डायरेक्ट मोटर चालू केली या. अरे बाबा, यांना काय लपडा केल्यान, काहीतरी लपडा केल्यान, पाणी बंद झाला. बघूया आता काय पुन्हा. तर एवढा मोठा पाणी येऊ लागला आणि एवढा पाणी येईल तर लवकर लागत. आम्ही पण आता कंटाळा लाव. जो सगळं कुळीत पाण्याची वाट बघता. आता जरी पातळ वाटत असलो तरी ह्या कुळदाची एक एक झाड तयार होता. खूप सारे शेंगे एका झाडीवर असतात. अजून एका फाटे फुटले नाहीत. आता त्याका फाटे फुटतील, नंतर आपण व्हिडिओ करूया. पाणी जोरात चालू झालं आता बघून जरा थंडी पळाली या. पटापट पटापट लागान दे झोपाचा. उद्या सकाळी पुन्हा बागेत जाऊचा. 2 वाजले आणि आमचा इंजिन झाला बंद. बंद म्हणजे पाणी येत नव्हता आणि फुटबॉल पाण्याच्या वर इल्लो. तर इकडनं आता नदीत उतरान फुटबॉल पुन्हा पाण्यात सोडलो. आता पुन्हा डबल काम झाला. तेवढे कोपरे पुन्हा पाणी तुंबणार तेव्हा पुढे चालणार. 2 कोपरे शेवटचे राहिलेले फक्त. धोंडू झोपला काय? तो धोंडू अजून जागो हा. थंडेलो हा, इकडे काहीतरी कोपऱ्यात बसलो हा, दिसणार नाही आता. तर इंजिनान पाणी लावूचा कुळदाक आणि इंजिनाचा कधी इंजिनान त्रास दिल्या नाही असा होत नाही. ह्या कायमचीच आता सवय झाली आहे. पहाटेचे 3:30 वाजले आहेत आणि एक एक करून आपले जवळजवळ सगळे कोपरे लावून झाले आहेत पाणी. आणि शेवटचो एक कोपरो शिल्लक राहिलो हा. तर या कोपऱ्यात आता पाणी लावणार आणि आपण घरात पळणार. अर्ध्यापर्यंत तरी इला. इंजिनचं बऱ्यापैकी चालला. कुळदाक पाणी लावून घराक इला. धोंडू आपल्या बायकोक भियवता. ठोका हा बसला होन घ्या. चल, झाला जेवण.